आठशे अकरा, आठशे अकरा, आठशे अकरा, आठशे अकरा, कोकणे.
मालाला थोडा टाका होता.
आठशे अकरा, आठशे अकरा, आठशे अकरा, आठशे अकरा, आठशे अकरा, आठशे अकरा, कोकणे.
कोथिंबीर गावठी आठशे अकरा रुपये बीट झाली. मालाला थोडा टाका होता.
पंचवीस, तीस, अठ्ठेचाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नऊशे, नऊशे अकरा, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, कोकणे.
कोथिंबीर गावठी कोथिंबीर एक हजार एक रुपये बीट झाली.
चला एकशे एक, एकशे एक, अकरा, दोनशे अकरा, तीनशे, तीनशे अकरा, तीनशे अकरा, एकावन्न, चारशे, चारशे अकरा, चारशे अकरा, चारशे अकरा, चारशे अकरा, संपत.
कोथिंबीर गावठी
चला चला रे, चला रे,
मेथी
चला रे बराबर. चला पाचशे अकरा, सातशे अकरा, नऊशे अकरा, एक हजार एक, अकरा, अकराशे, बाराशे अकरा, तेराशे, चौदाशे, पंधराशे अकरा, एकावन्न, साठ, सोळाशे अकरा, एकावन्न, साठ, सतराशे, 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 बळी. चला रे, लावा गाडी.
मेथी
हा पंधराशे, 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 बळी.
मामा
बघते कर बघते.
धन्यवाद म्हणा.
धन्यवाद.
सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, आठशे एक, आठशे अकरा, आठशे एकावन्न, आठशे ऐंशी, नऊशे एक, नऊशे पंचवीस, नऊशे एकावन्न, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, एक हजार एक, एक हजार पंचवीस, एक हजार एकावन्न, एक हजार सत्तर, एक हजार ऐंशी, अकराशे एक, अकरा पंचवीस, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न.
कोथिंबीर
संतोष शेठ, चला इकडे. चला किती?
अकराशे एक्कावन्न रुपये झालं कोथिंबीरचं.
सातशे एक, आठशे एक, आठशे एक, नऊशे एक, एक हजार एक, एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न, एक हजार ऐंशी, अकराशे एक, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, कोकणे.
कोथिंबीर
आठशे एक, आठशे एक, आठशे एक, तीसशे, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एकावन्न, नऊशे एक, एक हजार एक, एक हजार अकरा, एक हजार अकरा, एक हजार अकरा एकावन्न, एक हजार ऐंशी, एक हजार ऐंशी, अकराशे एक, अकरा अकरा, अकरा एकावन्न, अकराशे एकावन्न, अकराशे एकावन्न, अकराशे एकावन्न, कोकणे.
कोथिंबीर नऊशे कोथिंबीर
चला इकडे. चला झाले का? एक हजार एकावन्न, अकराशे एक, बाराशे एक, बारा, तेराशे, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न, पंधराशे एक, पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न, सोळाशे एक, सोळा एकावन्न, सोळा सतराशे एक, सतरा एकावन्न, अठराशे एक, अठरा एकावन्न, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक,
कोथिंबीर माल आवक आज देखील जास्त आहे.
दोन हजार एक, दोन हजार अकरा, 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 बाबू जाधव.
दोन हजार अकरा रुपये बीट झालं कोथिंबीरचं.
चला तुमच्या पुढे.
आठशे आठशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एकावन्न, एक हजार एकावन्न, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, एकावन्न, अकरा एकावन्न, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बारा बारा, बाराशे बारा, बाराशे बारा, बारा एकावन्न, बारा ऐंशी, तेराशे कर.
कोथिंबीर.
तेरा, तेराशे तेरा, तेरा एकावन्न, चौदाशे कर. चौदाशे एक, चौदाशे एक, चौदा पंचवीस, चौदा पंचवीस, चौदा एकावन्न, चौदा ऐंशी, पंधराशे एक, पंधरा पंचवीस, पंधरा एकावन्न, सोळाशे एक, सोळा पंचवीस, सोळा एकावन्न, सतराशे एक, सतरा पंचवीस, सतरा पंचवीस, सतरा पंचवीस, सतरा पंचवीस, योगेश शेवाळे.
सतराशे पंचवीस रुपये बीट झालं कोथिंबीरचं.
चला पाचशे, पाचशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सातशे एक, सातशे एक, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, आठशे एक, आठशे एक, आठशे एक एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, पाटील.
कोथिंबीर.
सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, संतोष शेठ.
कोथिंबीर.
अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, अकरा अकरा, अकरा एकावन्न, बाराशे एक, तेराशे एक, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, तेराशे ऐंशी, तेराशे ऐंशी, चौदाशे एक, चौदाशे पंचवीस, चौदा एकावन्न, चौदा ऐंशी, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधरा पंचवीस, पंधरा एकावन्न, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळा पंचवीस, सोळा एकावन्न, सोळा एकावन्न, सोळा एकावन्न, सोळा एकावन्न, साठ, सोळा साठ, सोळा साठ, सोळाशे साठ, बाबू जाधव.
कोथिंबीर. सोळाशे साठ रुपये बीट झालं कोथिंबीरचं.
चला
कोथिंबीर.
एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार पंचवीस, एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न, अकराशे एक, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा ऐंशी, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाबू जाधव. बाराशे एक, बाराशे एक, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा साठ, बाराशे साठ, बाराशे साठ, बारा ऐंशी, बाराशे ऐंशी, बाराशे ऐंशी, बाराशे ऐंशी, कुंकर.
बाराशे एक रुपये बीट झालं. कोथिंबीर. बाराशे ऐंशी रुपये बीट झालं कोथिंबीरचं.
चला अहो, हे बारीक घ्या. चला चला, हे बारीक घ्या. चला
गावठी ना,
किती?
गावठी कोथिंबीर.
तीनशे एक, चारशे एक, पाचशे एक, पंचवीस, पाचशे पंचवीस, सहाशे एक, सहाशे पंचवीस, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, पंचवीस, सातशे पंचवीस. आठ.